राज्यातील शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार? जवळपास राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांचा एक प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडला आहे. तर नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार, आज येणार की उद्या येणार, असं देखील वारंवार सांगण्यात येत असलं तरी आता या ठिकाणी डिसेंबर महिना संपला आणि अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नसल्यामुळे नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता सुरुवातीला असं सांगण्यात आलं होतं की PM किसान योजनेच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार. आता नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजेच साधारणतः पाहिलं तर 19 नोव्हेंबर या दिवशी PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला होता आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यापासून बरेच दिवस उलटून गेले तरी या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. त्यानंतर डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला देखील आज हप्ता जमा होईल, उद्या हप्ता जमा होईल असं वारंवार सांगण्यात येत होतं. त्यानंतर देखील 31 डिसेंबर या दिवशी नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होईल असं सोशल मीडियावरती देखील, सोशल मीडियाच्या आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून देखील सांगण्यात येत होतं. परंतु अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती हप्ता जमा झाला नसल्यामुळे नेमका हप्ता आता कधी जमा होणार असा प्रश्न देखील शेतकऱ्यामधून वारंवार उपस्थितीमध्ये करण्यात येत आहे. आता या संदर्भातील शेतकऱ्याच्या अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. परंतु नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता नेमका शेतकऱ्याच्या खात्यावरती कोणत्या दिवशी आणि किती तारखेला जमा होणार आहे याची देखील सविस्तर डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका आणि एक फ्रीमध्ये लाईकचं बटन दिसतं, एक फ्रीमध्ये लाईकचं बटन दिसतं, तुम्ही पटकन दाबून घ्या, कारण जास्तीत जास्त शेतकऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी तुमचं लाईकचं बटन आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे सगळ्यात अगोदर तुम्ही लाईक करून घ्या. लाईक केला तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे विविध योजनेची माहिती मी तुमच्यावर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्ही जर लाईक केला तर मला अनेक ऊर्जा मिळेल की शेतकऱ्याचे अजून काही नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, PM किसान योजनेचा हप्ता कधी असेल, त्याची सगळ्यात माहिती तुमच्यावर सगळ्यात अगोदर पोहोचवण्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लाईक करून घ्या. लाईक केलं तर मला सुद्धा आनंद वाटत असतो आणि वारंवार तुमच्या नमो शेतकरी योजना असेल, PM किसान योजना असेल, नुकसान भरपाई असेल, या सर्व योजना मी सर्व योजनेची माहिती आपल्या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर तुम्ही लाईक करून घ्या. आता सगळ्यात अगोदर नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार आहे याची सविस्तर डिटेल देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता पाहायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी आता हालचालींना वेग देखील आलेला आहे असं सध्या आपल्याला पाहायला बघायला देखील मिळत आहे. परंतु हप्ता या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार असला तरी सरकार आता कोणत्या तारखेला आणि कोणत्या दिवशी हप्त्याचं वाटप करणार आहे हे या ठिकाणी जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता नेमकं नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला आणि कोणत्या वेळेला किती वाजता जमा होणार आहे याबद्दलची A to Z माहिती आपण बघणार आहोत. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या देखील खात्यावरती नेमका कधी जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लवकरच हप्ता वितरित केला जाणार आहे. राज्यामध्ये साधारणतः 90 लाखापेक्षा अधिक शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळणार आहे. परंतु हा हप्ता लवकरात लवकर देण्याची शेतकऱ्याकडून मागणी देखील होत आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप करण्यासाठी एवढा उशीर का होतोय? राज्यातील शेतकऱ्याच्या खात्यावरती हप्ता जमा होणार तर राज्यातील कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होणार, कोणत्या तारखेला आणि कोणत्या दिवशी किती वाजता आणि कोणत्या वेळेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार, तुमच्या खात्यावरती जमा होणार का, याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुम्ही या जर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर लवकर सबस्क्राईब देखील करून घ्या. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला बघायला देखील मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा देखील लागलेली आहे. हप्ता नेमका कधी जमा होणार याकडे सर्व शेतकऱ्याचे लक्ष देखील लागले आहे. खरं तर या ठिकाणी हप्ता मागील काही दिवसापूर्वी सरकारने देखील देणं अत्यंत आवश्यक होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे, काही तांत्रिक कारणामुळे हप्ता जमा होण्यास थोडासा उशीर झालेला आहे. आता हप्ता वाटप करण्यासाठी सरकारला उशीर देखील झाला असला तरी नेमका आता हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती कधी जमा होणार हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आता प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता म्हणजेच कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे याबद्दलची सर्व काही माहिती आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही लक्षपूर्वक बघत चला. तुम्ही देखील नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची तुम्ही प्रतीक्षा करत असाल, तुम्हाला सुद्धा या हप्त्याची अत्यंत गरज असेल, त्याकरता तुम्हाला आता <clears throat> video शेवटपर्यंत पाहण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारच्या आणि PM किसान योजनेच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी राबवलं जात असते आणि PM किसान योजनेचा हप्ता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा झालेला असून 2 महिने उलटले तरी अजून देखील नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील जे जे काही शेतकरी आहेत ते आता सरकारवर अनेक नाराज देखील असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यामुळं नमो योजनेच्या शेतकरी योजना आहे ती सुरू करण्यामध्ये आता लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावरती हा हप्ता जमा करणार अशी माहिती देखील आता सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता हा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जात असतो, परंतु PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यापासून आता 2 महिन्याचा कालावधी या ठिकाणी उलटून गेला तरी अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा झाला नसल्यामुळे राज्यातील अनेक शेतकरी नाराज देखील आता या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता पाहायला गेलं तर आता हा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे याची देखील सविस्तर माहिती या ठिकाणी सांगणार आहे. जवळजवळ आता महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेसाठी 1900 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी तरतूद देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, कोणकोणते अटी नियम आहेत, तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागणार आहेत याची सविस्तर माहिती देखील या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. राज्यातील जवळपास 90 लाख शेतकरी या ठिकाणी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र ठरण्यात आलेले आहेत आणि तुमच्या खात्यावरती 2000 रुपयाचा हप्ता सरकारच्या माध्यमातून आता वितरित केला जाणार आहे. आता हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक मागण्या देखील सादर झाल्या असल्या तरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद किंवा शासन निर्णय सरकारच्या माध्यमातून अद्याप देखील निर्गमित झालेला नाही. त्यामुळं हप्ता या ठिकाणी जमा होण्यास थोडासा उशीर होत आहे असं देखील आता शेतकऱ्याला सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पण सध्या काही पाहायला गेलं तर महानगरपालिकेची निवडणुकीची आचारसंहिता देखील या ठिकाणी लागलेली आहे. त्यामुळं अनेक वितरणामध्ये अडथळा तर ठरत नाही का असा प्रश्न देखील शेतकऱ्याच्या मनामध्ये आला असेल. परंतु लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याला असं देखील वाटत असेल की या ठिकाणी निवडणुका असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहिता अनेक ठिकाणी असल्यामुळे आचारसंहितेमुळे आमच्या खात्यावरती हप्ता जमा होण्यास उशीर होत आहे की काय, परंतु या ठिकाणी आचारसंहिता आणि या योजनेचा काही परिणाम तुमच्यावरती होणार नाही. कारण आचारसंहिता सुरू असली तरी आचारसंहिता सुरू नसली तरी शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय हे सरकार आता वारंवार घेत असतं. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता हा हप्ता नेमका कधी जमा होणार, राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे देखील या ठिकाणी तारखेची घोषणा या ठिकाणी करण्यात आली नसली तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जानेवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सरकारने निधी वितरणाचा GR देखील आता काढण्यात असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेलं आहे. त्यामुळे या जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा होऊ शकतात. जर निवडणुका जाहीर झाल्या आणि आचारसंहिता लागू झाली तर शेतकऱ्यांना याचं आणखी महिनाभर देखील तुम्हाला कदाचित वाढ देखील पाहू शकते. आता स्पष्टपणे या ठिकाणी काय तुम्हाला करायला सांगितले तर राज्य सरकारने या आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये शासन निर्णय म्हणजे GR देखील प्रसिद्ध केलेला आहे. आता कशा पद्धतीने नमो शेतकरी योजनेचा वितरणाबाबत राज्य सरकारने आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये शासन निर्णय प्रसिद्ध केला तर या महिन्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होईल. आणि सध्या तरी या ठिकाणी राज्य सरकारने आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल कोणता शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला नाही. आणि सध्या जर बघायला गेलं तर या महिन्यामध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर राज्य सरकारकडून आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेबाबत एकदा शासन निर्णय किंवा GR हा देखील आता प्रसिद्ध केला तरच या महिन्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होऊ शकतो. जर राज्य सरकारने या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात या योजनेच्या हप्त्याबद्दलचा जर GR निर्गमित केला नाही तर मग शेतकऱ्याला अजूनही एक महिनाभर वाट बघावी लागू शकते. मात्र सध्याची माहिती या ठिकाणी समोर आले त्यानुसार या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये या ठिकाणी जमा होण्याची शक्यता या ठिकाणी जास्त आता वर्तवण्यात आलेली आहे.
आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती सरकारच्या माध्यमातून आणि धोरणावरती, म्हणजे सरकारच्या माध्यमातून हा हप्ता वाटप करायला सुरुवात देखील केलेला आहे. पण थोडासा फार उशीर होत असल्यामुळे काही शेतकऱ्यांनी देखील आता सरकारवरती नाराजी देखील व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरुवातीला अतिवृष्टीची मधील शेतकऱ्याला खात्यावरती जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ते देखील तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा झालेत का तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. नंतर बघा, दुसरं पाहिलं तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती थोडासा उशीर येत असल्यामुळे आता सरकारमध्ये देखील या ठिकाणी रोषाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु शेतकऱ्याला कोणतीही काळजी करण्याची गरज पडणार नाही. या जानेवारी महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होण्याची सध्या दाट शक्यता असे देखील या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे. आणि पाहायला गेलं तर सध्या राज्यातील शेतकऱ्याच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. सोबतच या जानेवारी महिन्यामध्ये साधारणतः 20 तारखेनंतर पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि नमो योजनेचा हप्ता देखील या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांना दिलासा देखील या ठिकाणी मिळू शकतो. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट आहे. तसेच तर आता आपल्या शेतकऱ्यांनी eKYC केलं नसेल अशा शेतकऱ्यांनी तुम्ही eKYC करून घ्या. ज्या शेतकऱ्याचं आधार कार्ड बँकेच्या खात्यावरती लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड तुम्ही बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. या सर्व गोष्टीचा एकंदर जर विचार केला तर शेतकरी या योजनाचा हप्ता लवकरच या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये देखील येऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणकोणत्या बँकेमध्ये येऊ शकतो, त्यामध्ये जे काही नॅशनलाइज बँक आहेत त्यामध्ये पाहिलं तर State Bank of India, Bank of India, Maharashtra Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक, नंतर जे काही गव्हर्नमेंटच्या बँक आहेत ते म्हणजे पोस्ट पेमेंट बँक, ज्या काही महत्त्वाच्या IDFC bank, Federal Bank, HDFC bank, ICICI bank या बँकेमध्ये देखील हप्ता तुमचा नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुम्ही कोणत्याही या बँकेत तुमचं जर खातं असेल तर या बँक कोणत्या बँकेपैकी एक जर खातं असेल तर या बँकेमध्ये सगळ्यात अगोदर हप्ता जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या पाहायला गेलं तर रब्बी हंगाम आहे आणि रब्बी हंगाम सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैशाची गरज भासते. शेतकऱ्यांना औषध, खते, बियाणे खरेदी करण्यासाठी किंवा पेरणीसाठी पैशाची गरज असताना देखील त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता राज्य सरकारने लवकर देणं आवश्यक होतं. परंतु काही तांत्रिक अडचणीमध्ये देखील या हप्ता आता वाटपला देखील आता थोडासा उशीर होत असला तरी या जानेवारीमध्ये हप्ता जमा होण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात आलेला आहे. आणि सध्या या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून कोणतीच अधिकृत घोषणा आपल्याला करण्यामध्ये आली नसली तरी हप्ता लवकर मिळण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आता नुकतीच लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येत आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा देखील लवकरच हप्ता जमा होणार आहे. आणि 2025मध्ये पीक विमा भरला ज्या शेतकऱ्याने, ज्या शेतकऱ्याचा पीक विमा देखील लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार असल्याची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर तुम्ही पीक विमा भरला असेल खरीप हंगामचा पीक विमा देखील लवकरच येणार आहे आणि लवकरात लवकर तुम्ही रब्बी अनुदानाची रक्कम देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येत आहे. ज्या देखील शेतकऱ्याच्या यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तुम्ही eKYC करून घे.
करून घ्यावी. आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्ही eKYC केलं नसेल तर तुमच्याकडे फार्मर ID असेल तर जर तुमच्या फार्मर ID आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तरी देखील तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर अशा वेळी तुम्ही तहसीलदारमध्ये जाऊन तलाठीशी संपर्क साधू शकता, जेणेकरून तुमच्या समस्येचे निवारण होईल आणि तुमच्या खात्यावरती लगेच त्या ठिकाणी पैसे जमा केले जातील. तर अशाच पद्धतीचे अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत होती आणि तर अशा प्रकारे अपडेट तुम्हाला वाटली नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत धन्यवाद.